बरं, बरं, मग बनवा, मग.
हॅलो एव्हरीवन, तर आज मी आली बाहेरून, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आज खास म्हणजे एक अशी न्यूज आहे छान की आमच्या इथे आले आहे पिक्चरचे हिरो, आपल्या मराठी चित्रपटाचे हिरो, जो तुम्हाला माहीत आहे आता नुकताच 2 तारखेला प्रदर्शित होणार आहे, 2 फेब्रुवारीला गाफील मूवी मराठी सभागृहात. सर, एक मिनिट बेटा. तर सगळ्यांनी तो आवर्जून बघा. तर आमच्या इथे आले आहे त्या चित्रपटाचे हिरो. तर आमच्या इथे आले आहे गाफील चित्रपटाचे हिरो. हिरो हिरो दिसत नाही ना? तर म्हणजे खूपच आनंद होत आहे, मला शब्द नाही भेटत आहे. तर तुम्ही आमच्या इथे आले, आम्हाला खूपच आनंद झाला. आणि सोबत दादा, तुमचा परिचय पण द्या आम्हाला.
आम्ही team member.
Nitin.
Team members आहेत.
टीम मेंबर्स आहेत ना?
हो. पण ताई, मी एक गोष्ट तुम्हाला प्रकर्षाने सांगेल की तुम्हाला जेवढा आनंद झाला त्याच्या 10 पट आनंद आम्हाला झाला. हा आमच्यासाठी फॅन मोमेंट आहे, सरांना पण भेटून आणि तुम्हाला पण भेटून. फक्त ते आता शब्दात मी मांडू शकत नाहीये, पण इतका आनंद होतोय की आता ते आम्ही नाही सांगू. तुम्हाला दोघांना पाहिल्यावर तर मला हसायला आलं. तुमच्या सगळ्या रील आमच्या डोळ्यासमोरून गेल्या उतरत्या. तर आमची फिल्म येते आहे 2 तारखेला आणि 2 तारखेच्या या गाफील नावाचे चित्रपट जो आमचा येतोय त्याचा प्रीमियर शोचं इन्व्हिटेशन द्यायला मी सरांना आणि मॅडमला इथे आलो आहे. आता इन्व्हिटेशन कार्ड मी मॅडमला देणार आणि मॅडम ते ओपन करणार आणि वाचणार तुमच्यासाठी. याच्यात मधला जो मायनस
गाफील टीमकडून नमस्कार. आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की अमरावतीची आपली फिल्म गाफील गोष्ट एका अनोळखी नात्याची ही 2 फेब्रुवारीला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. 2 फेब्रुवारी या तारखेला आपण फिल्मच्या प्रीमियरचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्थळ ई ऑर्बिट, बडनेरा रोड, अमरावती. आम्हाला इन्व्हिटेशन आले आहे. गाफील मूवीचे लॉन्चिंग आहे त्या दिवशी, तर आम्ही जाणार आहोत. तर तुम्ही पण हा मूवी सगळ्यांनी आवर्जून बघा. मराठी माणसाचा मराठी चित्रपट गाफील, एक गोष्ट एका अनोळखी नात्याची.
येस, नक्की या 2 फेब्रुवारीला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित. आनंद घ्या. ताई आणि सर आनंद घेणार, तुम्ही पण आनंद घ्या. Thank you.
Thank you.
ह्या सगळ्या गोष्टी माझी इच्छा आहे ना की ह्या सगळ्या गोष्टी ना ह्या तुम्ही एकदा दाखवा, कारण की तुम्ही आमचे डेव्हलपमेंट दाखवता, आमचा विकास दाखवता, पण तुमची प्रगती हे लोकांसमोर येणं खूप महत्वाची आहे.
स्पेशल लावल्यात लाईट ह्याच्यासाठी, व्हिडिओसाठी.
बरोबर.
हे सगळे आणि हे सगळे असेच येऊन बसत नाही इथे. याच्यासाठी किती वर्ष तुम्ही मेहनत केली आहे हे तुम्हाला माहिती आहे.
दिसून पडते याच्यावरून.
एकदम बरोबर.
खूप मेहनत.
हे पाहून, तिकडचे ह्या तुमच्या अचिव्हमेंट्स पाहून. वा, क्या बात है, किती सुंदर फोटो आहे. आता हा फोटो जर समजा तुम्ही फॉर एक्झाम्पल इथे टाकला का बा ह्या ह्या येतात आहे म्हणून, आता एवढी सुंदर बाई जर असं पाहिलं तर असं म्हणेल इथे ओळखत नाही.
कोणी ओळखत नाही. कोणीच नाही, कोणीच नाही.
अरे बापरे. कारण मी एक ताईबद्दल आणि सरांबद्दल सांगतो की हे रील पेक्षा दोघे जण, सर रिअल मध्ये जास्त हँडसम दिसतात आणि ताई खूप सुंदर दिसतात. हे अंदरची गोष्ट आहे. मी secret आज reveal केलं.
मला काम नाही, हे अंधश्रद्धा.
नाही, नाही, नाही.
ताई कुठलीच गोष्ट सोडत नाही.
ते पॉईंट पकड.
मस्त, मस्त. हो, हो, बिलकुल. Thank you, thank you. 2 तारखेला आपण मस्त येऊया आणि तिथे धम्माल मस्ती करणार आहोत.
बिलकुल, बिलकुल, बिलकुल. 100. वा, वा, वा.
अरे नाही, नाही, एक इन्व्हिटेशन कार्ड.
नाही दिलं चालते.
नाही, नाही, हे.
नाही, नाही, असं नाही. चला मग दादा.
ओके, चला.
ओके.
चला.
काका, या ना, या ना.
चालू आहे.
बाबा, हे पिक्चरचे, थांबा सर. आता यांचा पिक्चर येऊन राहिला 2 तारखेला.
हो का?
हा, हे हिरो आहे पिक्चरचे.
ते आपल्या घरी आले.
नाही, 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 नाही. असं प्लीज बोलू नका.
त्यांचं खूप म्हणजे मोठं मन आहे.
बाबा आले, आमच्या गरिबाची झोपडी आले.
नाही, नाही, असं नाही, असं नाही. हे दोघं जण डिझर्वला आपण, हे दोघं जणांची मोठेपण आहे हे खरं तर ॲक्च्युली. काय जसे म्हणून राहिले, पण या दोघांचं काम आता आम्ही पाहिलंय काका. आम्ही मुंबई, पुणे, औरंगाबाद, नाशिक तिकडे सगळीकडे फिरतो. या दोघांना लोक ओळखतात, इतके ओळखतात जितके मलाही नाही ओळखत.
नाही, नाही.
ही खरी गोष्ट आहे बरं. म्हणून मग त्यांच्यासाठी आम्ही आलो. तसं आता आमचे तसे प्रेमसंबंध निर्माण झाले, ही वेगळी गोष्ट, पण मजा आली.
बिलकुल. मजा आली.
हे तुमचे बाबा की सरांचे बाबा?
सरांचे बाबा.
आशीर्वाद असू द्या काका. हो. बस, आशीर्वाद असू द्या. हो, धन्यवाद, धन्यवाद काका. चला.
चला.
Thank you. येतो, येतो.
Thank you.
हो बेटा.
सर, सर, याच्या हातातली कैची, कैची घ्या, कैची घ्या. तर असं होता आजचा व्लॉग. आमच्या इथे गाफील पिक्चरचे हिरो आदित्य सर आले होते आणि माझ्या बाबांशी बोलले, माझ्या सासऱ्यांशी बोलले, आमचं कौतुक केलं. तर जेव्हा ते गेले, नंतर मी जेव्हा माझ्या सासऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाहिलं, तर त्यांच्या डोळ्यामध्ये एक अश्रू होते. त्यांना खूप कौतुक येत होतं माझ्या सासऱ्यांना. माझ्या सासऱ्यांनी खूप विचारपूस केली. मी सांगितलं, बाबा असं असं आहे, यांचं पिक्चर आहे. तर त्यांना खूप कौतुक वाटलं त्यांना आणि आपल्या घरापर्यंत आले, त्यांना खूप मोठेपणा वाटत होतं की म्हणजे याच्यावरून माहीत पडत होतं की ते आमच्या कामांना किती ॲप्रिशिएट करतात. आमचे बाबा पण, माझी सासू पण, सगळेच जण. आणि त्यांना खूप आनंद होत आहे की आम्ही या सोशल मीडियाद्वारे आम्ही बा इतकं म्हणजे काय म्हणतात त्याला, एक ओळख निर्माण केली आणि की एक पिक्चरचे कलाकार, मोठे कलाकारच आपल्याला भेटायला आले आहे एका कलाकाराला. आणि हे बघा, एका कलाकाराला एका कलाकाराची जाणीव असते. आम्ही त्यांना दोन तीन वेळा म्हटलं की आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा, पण नाही म्हणे ताई. ते म्हणत होते की एक तुम्ही पण एक कलाकार आहे, आम्ही पण एक कलाकार आहे आणि आम्हाला माहिती आहे कलाकाराचं रिस्पेक्ट काय असते म्हणे. आणि मी तुमच्याकडे आलो, खूप आनंद झाला. आणि मला तर इतका आनंद झाला होता की भयंकर. आणि खूप हंबल व्यक्ती आहे, खूप छान आहे, सॉफ्ट नेचर आहे, खूप छान नेचर आहे, मनमिळाऊ आहे, बोलकार आहे. तर खूप बेस्ट लक आदित्य सर तुम्हाला तुमच्या गाफील मूवीसाठी. आणि आजचा व्लॉग माझा कसा वाटला मला नक्की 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 सांगा.